आज प्रत्येक शेतकरी कुटुंबातल्या मुलीच्या डोक्यावर संकट आहे की उद्या उठून माझा बाबा कुठला निर्णय तर घेणार नाही, उद्या उठून माझा बाबा मला कुठेतरी त्याला विष पिऊन फाशीला लटकून कुठे बघायला तर भेटणार नाही. आज त्यांना जे घर चालवायचे त्या घर चालवत असताना ह्या मानसिकतेतनं जर आमच्या मुली माता भगिनी जात असतील तर कसले आनंद हो तुमचे पंधराशे रुपये भेटण्याचा. मला वाटत नाही पंधराशे रुपये भेटण्याचा आनंद असेल. आम्हाला आनंद असतो जेव्हा माझ्या माहेरी माझ्या भावाला नोकरी लागली असेल, तो सुखात असेल, तो आनंदात असेल, तेव्हा माझ्या भावाला माझ्या भावाच्या घरी रक्षाबंधनला जाण्याचा आनंद वेगळा असतो. तुमच्या पंधराशे रुपये रक्षाबंधनला मिळण्याचा मला अभिमान किंवा आनंद नाही. माझ्या भावाला नोकरी द्या, माझ्या वडिलांनी पिकवलेल्या धान्याला भाव द्या, माझ्या लेकराला त्याच्या हक्काची नोकरी द्या. आज आम्ही महिला काय बघतोय घरात परिस्थिती, आज तुम्ही नोकरी देऊ शकत नाहीत, आज तुमच्या इथले महाराष्ट्रातले रोजगार तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये पळवून नेतायत. आज माझा भाऊ, आज माझा मुलगा आज जर बेरोजगार असेल तर त्या बेरोजगारीसाठी तो व्यसनाधीन होतोय.